हाय हॅलो, बघा आता मी काय घेऊन आलेली आहे ते दाखवते. आणि मी कालचे पापड पण भाजलेले आहे, आरती पण खात आहे बघा, इकडे आरती पण खात आहे. ए सॉरी, पडला दोन वेळा आपटला. हे बघा आरतीला अशी मजा येते मस्त. तर मी हा पहिले पापड खाते आणि नंतर मी काय आणलं ते दाखवते. दोनच मिनिटं थांबा. तर बघा मी तुम्हाला दाखवते आता काय आहे तर, त्याला वेट करून. आणि हे गिफ्ट मिळालेलं आहे मला, हा असे डब्बे दोन बॉक्स आहे, हा एक बॉक्स आहे. तर चला मी ओपन करून दाखवते. मी पण नाही बघितलं अजूनपर्यंत, आता ओपन करूया. एका बॉक्समध्ये दोन डब्बे आहेत, तर याला मी काढून घेते आधी. हे बघा दोन दोन चार डबे झाले आपल्याकडे. बघा किती छान डबे आहेत, मला तर खूपच आवडले, मस्त छान वाटते आहे आणि क्वालिटी पण मस्त आहे. असे प्लेन डबे आहेत. तुम्हाला वाटलं असेल की स्टिकर वगैरे लावलेला असेल, स्टिकर वगैरे काही लावलेला नव्हता, याच्या आतमध्ये स्टिकर टाकलेला होता. आणि खूप छान वाटते मस्त. आणि झाकण पण खूप सुंदर आहे मस्त. चला
शेक वगैरे पण ठेवू शकतो आपण, पाणी पण ठेवू शकतो. असं कुठे गे म्हटलं तर पाणी कुठे बाहेर
कशाला पाणी वगैरे ठेवायचं डायनिंगवर?
नाही, असं सांगत आहे डायनिंगवर नाही, कोणी बाहेर वगैरे जाते जसं जिमला वगैरे तर चालते.
डाय कशाला प्लॅस्टिकच्या तर आपल्याजवळ बॉटल असल्यावर हे प्लॅस्टिक नाही.
सांगत आहे तिथं पण दिलं आहे असं. हे बघ त्या फोटोमध्ये फोटोमध्ये
हा बघा चार डबे आहेत, दोन तीन आणि चार. कसे वाटले तुम्हाला हे डब्बे सांगा बरं. मला तर खूपच आवडले आता. आणि एकाच रंगाचे डब्बे आहेत. आरचीला एका रंगाचे डब्बे आवडले नाही, <laughs> वेगवेगळे झाकण पाहिजे म्हणते. खरंच वेगवेगळे झाकण पाहिजे का? एकच
निळा पण ते खोक्यात दिसत आहे ना
तसं काही नसते, निळा आहे म्हणून काय झालं असं थोडी असते.
असते पण आता एक
तर आता याला मी याच्यामध्ये काय काय भरू शकतो आपण, म्हणजे जसे शेंगदाणे झाले, फिंगर वगैरे असते, नाही शेंगदाणे फिंगर वगैरे असे सम हां ट्रायंगल फिंगर वगैरे असे, ते काही पण आपण आपल्यानुसार भरू शकतो याच्यात.
रवा नाही, रवा समोसे.
मला तर आणि क्वालिटी पण एक नंबर आहे.
पास्ता.
हां, पास्ता वगैरे पण ठेवू शकतो आपण. तर उद्या लावीन मी हे डबे, आता ठेवते ह्याच्यामध्ये
पास्ता तर आला पाहिजे तेव्हा तरी. संपला संपला.
आहे ना. तर आता माझा स्वयंपाक व्हायचा आहे, फक्त मला पोळी आणि भातच करायचा आहे. भाजी आहे, सकाळची भाजी आहे, सकाळी आणलं होतं. आज आहे शुक्रवार, शुक्रवार आहे म्हटल्यावर तुम्ही ओळखलेच असेल काय आहे तर. <laughs> ते भाजी सकाळीच केली मी.
खूर आहे ते.
हो काय, ये इकडे,
आठ आठ पाय.
ये इकडे. मग काय म्हणत आहे बघा, काय म्हणत आहे?
आठ पाय आहे आमचे ते, आठ पाय.
हो का, आणखी
आणखी काय नाही, आठ पायची भाजी.
सांगितली आता आरच्याने कशाची भाजी आहे तर. तर आता भात आणि पोळी करते करते आरची तू पोळी वगैरे. आरचीला लावते मी स्वयंपाकाला, आरची करते स्वयंपाक. बघा आरची कशी करते. मी तुझ्याकडे फिरवते ना,
मला करते तसाच आहे.
हुशारी नाही मारत, तुझ्याकडे मोबाईल फिरवते ना म्हणून हातातून पडते माझ्यावाल्या.
तो म्हणते नको दाखवू चुपचाप.
नको. तर चला, असे काही डब्बे आहेत माझेवाले आणि याच्यामध्येच टाकून ठेवते आता. आरतीच्या बड्डेला गिफ्ट मिळालेला आहे डबे आले चार, आरतीच्या मैत्रिणीने दिलेले आहेत बड्डेचे.
एका
दोघ्या मैत्रिणींना दिले आहेत दोन डब्बे आणि तेही सेम सेमच घेतले आहे. कसे आहेत तर काय माहिती, वेगवेगळं घ्यायला पाहिजे तर वेगवेगळं नाही घेतलं नाही, एकाच क्वालिटीचे डबे दिले आहे.
चुत्या बनायचं तो.
किती वेडाबाई आहे आरतीची मैत्रीण, जे कोणी असेल ते देणारी वेडाबाई आहे एकसारखे. वेडाबाई तर असेलच असेल, पण मला छान झालेलं आहे एकसारखे भेटले तर. <laughs> काय म्हणते आरची? आरचीला आजच डबे आणून दिले हे, तिच्या मैत्रिणीनं बड्डेला आली नव्हती तर आज आणून दिले तिच्या मैत्रिणींना. आता मी आले तर मला डबे सोफ्यावरच दिसले.
आणखी पाहिजे का गिफ्ट?
हां,
जाते मग मी आणखी.
तर दोघे जणी आल्या होत्या तिच्या मैत्रिणी, तिने हे दोन बॉक्स देऊन गेले. तर चला आता मी करून घेते स्वयंपाक वगैरे, त्या पन्न्या वगैरे. कोणी दिलं ग? काही नाव काही सांगतच नाही ते मला.
माझ्या मित्रांनी.
तर चला आता मी स्वयंपाक करून घेते.
खरेदी करा नाही पहिले खूप जाय. आज जायचं तर मला सांग.
आता नाही जा. तर चला जेवण वगैरे झालं, जेवण झाल्यानंतर आता हे खाऊन घेते आता. चला
जेवण झालं जेवण नाही जात.
Bye bye.
तुमच्या
इकडे यांचं जेवण चालू आहे बघा.
दोन दिवसासाठी नाही का?
आता माझं जेवण झालेलं आहे आणि मीही खाते आता आज नॉनव्हेजचं जेवण. तर मग तीखा के साथ मीठा भी बनता है. चला बाय.